किंग सर्कल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. किंग सर्कलच्या गांधी मार्केटमध्ये पाणी साचलेलं आहे आणि या साचलेल्या पाण्याचा वाहतुकीला मोठा फटका बसलाय. अनेक गाड्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे ही वाहनं सुद्धा बंद पडलेली आहेत. मुंबईतल्या पावसाचा वाहतुकीला फटका बसलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, किंग सर्कल मधली ही दृश्य आहेत. किंग सर्कल भागामध्ये सध्या मुसळधार पावसामुळे पाणीच पाणी झालेलं आहे. गांधी मार्केट सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे आणि या साचलेल्या पाण्यातूनच इथल्या नागरिकांना, इथल्या वाहनधारकांना मार्ग काढावा लागतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, सध्या तुम्ही आहात त्या साईडला आम्हाला पाहतो पाहायला मिळतोय की पूर्ण त्या परिसरामध्ये पाणीच पाणी झाला झालेलं पाहायला मिळतंय. बीएमसीने काही उपाययोजना केल्या आहेत का?
अ, मुंबईतला हा एक महत्त्वाचा फ्लडिंग स्पॉट आहे ज्यावरती Mumbai महापालिकेचं कायमच लक्ष असतं आणि म्हणूनच Mumbai महापालिकेने इथली पंपिंग यंत्रणा आता कार्यान्वित केलेली आहे. समोर तुम्ही बघाल तर Mumbai महापालिकेचे एक कर्मचारी आहेत, त्यांनी आता मॅनहोलची झाकणं उघडायला सुरुवात केलेली आहे आणि अर्थातच ते तिथे पहारा देऊन सुद्धा उभे आहेत की चुकूनही कोणता अपघात होऊ नये, कोणती जीवितहानी होऊ नये याकरता ते दक्ष आहेत. आणि जसं तू मगाशी सांगितलं की वाहनधारकांना मोठ्या अडचणी आहेत, कारण वाहनं अगदी जागेवरच बंद पडतात, त्याच्यामुळे तो करण्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाहीये बंद पडलेल्या वाहनांना, कारण इतक्या पाण्यातून वाट काढणं हे वाहनधारकांना आता मुश्किल जात आहे. त्याच्यामुळे वाहनधारकांनी शक्यतो साचलेल्या पाण्यात आपली वाहनं नेऊ नयेत असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. मात्र अर्थातच जर वाहतूक करायची असेल तर ठिकठिकाणी पाणी साचले, त्याच्यामुळे पाण्यात गाडी घालण्यापासून पर्याय उरलेला नाहीये वाहनधारकांच्या हातात सुद्धा. मात्र ठिकठिकाणी वाहनं बंद पडल्याचं सुद्धा चित्र आपल्याला बघायला मिळतंय. यासोबतच ज्या ज्या ठिकाणी पंपिंग यंत्रणा आहे Mumbai पालिकेची सध्याच्या घडीला ती कार्यान्वित करण्यात आलेली आहे. Mumbai महापालिका प्रशासनानं जी माहिती दिलेली आहे की जिथे जिथे पाणी साचलेलं आहे तिथला पाण्याचा निचरा व्हायला आता सुरुवात झाली आहे. मात्र सध्याची जर परिस्थिती आपण बघितली तर अजूनही रिमझिम पाऊस हा सुरूच आहे. पावसानं अजिबातच विश्रांती घेतलेली नाहीये, त्याच्यामुळे जर असाच पाऊस काही तास सुरू राहिला तर पुन्हा एकदा सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात होईल असं म्हणता येईल. सध्या मुंबईतली अवस्था बिकट आहे, कारण गेले दोन दिवस आपण बघतो आहोत की पा, पाऊस सुरूच आहे, रिमझिम का असेना पाऊस सुरू आहे. वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आहे, साथीचे आजार वेगाने पसरतायत, लागून आलेला वीकेंड आहे, लागून आलेल्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे खाजगी डॉक्टरचे दवाखाने सुद्धा बंद आहेत. त्याच्यामुळे मुंबईकरांनी काळजी घेणं, आरोग्याची काळजी घेणं, सुरक्षिततेची काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे.
अगदी
सध्याच्या घडीला जी गांधी मार्केटमधली अवस्था आहे मी तुम्हाला ती दाखवते.
अगदी
साधारणतः गुडघावर पाणी मगाशी होतं, त्या पाण्याचा आता निचरा व्हायला सुरुवात झाली आहे.
अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.